सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या कारवाई दरम्यान आरोपीकडून घरफोडीचे तब्बल 12 गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून 82.32 ग्रॅम सोन्याचे व 60 ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण 10,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौकशी दरम्यान आरोपीने मंद्रुप, मंगळवेढा, मोहोळ व दक्षिण सोलापूर तालुक्यातील घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. विविध भागात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या या आरोपीच्या अटकेमुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. सोलापूर ग्रामीण एलसीबीने केलेल्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र विशेष कौतुक होत असून पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि तांत्रिक तपासामुळे अनेक गुन्ह्यांचा पर्दाफाश झाल्याचे स्पष्ट झाले आहे.